नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गॅस सिलेंडर ग्राहकासाठी एक आनंदाची बातमी आहे. महिलांना दिलासा दिलेला आहे. गॅस सिलेंडर हा स्वस्त केलेला आहे. तो कितीने स्वस्त केलेला आहे तेच आपण आज पाहणार आहोत. नारी शक्तीला मोदी सरकारचे नमन. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने गॅस सिलेंडरची किंमत तब्बल 100 रुपयांनी कमी करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. भारतातील सर्व कुटुंबावरील, विशेषतः महिला भगिनीवरील आर्थिक ताण कमी होणार या दृष्टिकोनातून तब्बल 100 रुपयांनी गॅस सिलेंडरचे भाव हे कमी करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. आणि आणखीन एक असाच निर्णय आहे, तो सुद्धा आपण पाहू. तर तो PM Ujjwala योजनेच्या लाभार्थ्यांना 300 रुपये लक्षीय अनुदान यापुढेही सुरू ठेवण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. 10.27 कोटी PM Ujjwala योजना लाभार्थ्यांना थेट त्यांच्या खात्यात अनुदान मिळणार. तर हा एक शासनाने निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंडळाने आर्थिक वर्ष 2024 व 25 दरम्यान प्रधानमंत्री योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी 12 रिफिलसाठी प्रति 14.2 किलो सिलेंडर मागे आणि 5 किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाण केलेले आहे. 300 रुपये लक्षित अनुदान चालू ठेवण्यासाठी मंजुरी दिली आहे. 1 मार्च 2024पर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी संख्या 10.1 कोटीहून अधिक आहे. 2024 या आर्थिक वर्षासाठी एकूण खर्च 12 कोटी रुपये असेल. हे अनुदान पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यात थेट जमा केले जाईल. तर हे दोन शासनाचे मोठे निर्णय होते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन माहिती व्हिडिओ तुमच्यापाशी पोहोचतील. धन्यवाद.